नमस्कार मित्रमंडळी, आज तारीख आहे 21 सप्टेंबर 2025 आणि काल 20 सप्टेंबर 2025 रोजी रात्री जो पाऊस झाला, तर त्या पावसाचं पाणी आज या शेततळ्यात आलेलं आहे. तसं बघायला गेलं तर परवा दिवशीच्या पावसानंच हे शेततळं पूर्ण भरलेलं होतं. समोरच्या बाजूला एक पक्षी आलेला दिसतोय आणि आज हे शेततळं व परिसर पूर्ण भरून पाणी जे आहे ते खाऱ्या ओढ्याला जाईल. आणि या बाजूला एक तुरीचा प्लॉट आहे, तर शेततळ्यातलं पाणी आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये घुसलेलं आहे आणि तुरीच्या प्लॉटमधून हे जे पाणी आहे ते खाली वाहत चाललेलं आहे आणि हे आलेलं आहे चिकूच्या बागेत. म्हणजे कालचा जो रात्रीचा पाऊस पडला आहे तो पाऊस होता तो निश्चितच मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि प्रचंड पाऊस पडल्यामुळंच शेततळं भरून शेताच्या प्लॉटमध्ये पाणी आलेलं आहे आणि शेताच्या प्लॉटमधून चिकूच्या बागेत आणि चिकूच्या बागेत आपल्याला या ठिकाणी जे पाणी आहे ते साठलेलं बघायला मिळतं आहे आणि हे साठलेलं पाणी पुढच्या बाजूनं ओढ्याला मिळून पुढं वाहत जातं आहे. पण त्या अगोदर आपला जो शेततळ्याचा परिसर दाखवतो आहे आणि हा आहे आपल्या शेततळ्याचा परिसर. तर या शेततळ्याच्या परिसरामध्ये पाणी साठलेलं आहे आणि या साठलेल्या पाण्याचा उपयोग आपल्याला तर होतोच होतो, पण आपल्याशिवाय आसपासच्या ज्या विहिरी आहेत किंवा बोरवेल आहेत तर त्या विहिरींना आणि बोरवेलनासुद्धा पाणी वाढण्यासाठी मदत होते. आणि हेच पाणी परत उन्हाळ्यात जास्त दिवस टिकतं किंवा चालतं. म्हणजेच या शेततळ्याच्या साह्यानं आपण जमिनीतली पाण्याची पातळी वाढवतो आहे, जमिनीतल्या पाण्याचं पुनर्भरण करतो आहे. तर हे काम आपण या माध्यमातून करतो आहे. या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारचा प्लॅस्टिक पेपर वापरलेला नाही आणि हे जे पाणी आहे ते पूर्णपणे पावसाचं पाणी आहे आणि हे साधारणपणे 5 ते 6 चौरस किलोमीटरच्या परिसरातलं, म्हणजे इकडून पंढरपूर रोड माझ्या डाव्या बाजूनं किंवा शेततळ्याच्या डाव्या बाजूनं आणि उजव्या बाजूनं जे आहे तर देगाव ते मेटकरी वाडी किंवा मेटकरी वस्तीकडून पुढं जो जाणारा रस्ता आहे मारापूरला, तर त्या रस्त्यापर्यंतचं पाणी आणि त्याचबरोबर इथून मंगळवेढा मारापूर जो रस्ता आहे, बारागाव पाणी पुरवठ्याची टाकी आहे, तर तिथून येणारं पाणी म्हणजे एक साधारणपणे 5 ते 6 चौरस किलोमीटरमधलं येणारं जे पाणी आहे तर या ठिकाणी आपल्या शेततळ्यात येतं. आणि हा जो ओढा आहे तो खारा ओढा आहे आणि हे पाणी या ठिकाणी साठल्यानंतर पुढं जास्तीचं पाणी जे आहे ते खाऱ्या ओढ्याला जातं. आपण फक्त पाणी अडवून पाणी जिरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे साठलेलं पाणी पुढच्या म्हणजेच येत्या उन्हाळ्यात आपल्यालाच आणि आपल्या परिसरातल्या अनेक शेतकऱ्यांना जे बागायतदार आहेत त्यांना उपयुक्त ठरतं. आणि जास्तीचं पाणी हा समोरचा जो मोठा चर दिसतोय तर या चरातून पुढच्या चरामध्ये पुढच्या बाजूला एक मोठा चर खोदलेला आहे आपण आपल्या जमिनीच्या भागात. तर हा चर भरल्यानंतर हे जे पाणी आहे ते पुढं आपल्या दुसऱ्या गटामध्ये 2997मध्ये एक शेततळं आहे आणि विहीर आहे, तर त्या ठिकाणी ते भरलं जातं. त्या ठिकाणी आपण जाणारच आहोत. त्यापूर्वी या ठिकाणावरून हे जे पाणी आहे ते आपल्याला इथून या ठिकाणी 2 पाईप टाकलेले आहेत आणि या पाईपमधून हे जे पाणी आहे तर या भागात खाली उतरलं जातं. आणि त्याचबरोबर हा जो एक तुरीचा प्लॉट आहे या तुरीच्या प्लॉटमध्ये सुद्धा पाणी आपल्याला साठलेलं बघायला मिळतं. म्हणजे आमच्या एकूण जमिनीच्या क्षेत्रापैकी साधारणपणे एक 2-3 एकरावरती पावसाळ्यात पाणी साठवतो आणि नंतर जास्तीचं पाणी जे आहे ते पुढं खाऱ्या ओढ्याला जातं. आणि हे जे आहे तर हे पाणी आपल्याला या ठिकाणावरून पाईपमधून येत असताना आपल्याला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर जास्तीचं पाणी जे आहे तर अशा पद्धतीनं आपल्या चिकूच्या बागेतून वाहून चाललेलं आहे. आणि हे पाणी त्याचबरोबर त्या पाईपमधून येणारं पाणी आणि ज्वारीतून जे पाणी येतं आहे या सगळ्याच पाण्याचा निचरा जो आहे तर तो शेतातून करून द्यायचा प्रयत्न चालू आहे. किंवा पाणी वाहून जातं की नैसर्गिक पाण्याला आपण 100% अडवू शकत नाही, तर जे वाहून जाणारं पाणी आहे ते या चरात साठतं आणि हे पाणी चरातलं जे पाणी आहे ते पुढच्या शेततळ्यात जातं. आणि हे आपल्या शेतात जे 7 सप्टेंबरला ज्वारीची पेरणी केली होती त्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि समोरच्या बाजूला ज्वारीचं करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ते समोरच्या बाजूला आहे ज्वारीचं पीक आणि ज्वारी फार वाढलेली नाही, परंतु जी ज्वारी चांगली राहील ती राहील आणि जे आणि परत आपल्याला हरभऱ्यासारखं पीक पेरावं लागेल, तर त्या दृष्टीनेही आपण तयारी ठेवलेली आहे. आणि अजून समोरच्या बाजूला दत्ता डोईफोडे आहेत, तर ते कोपऱ्यातून या ज्वारीच्या प्लॉटच्या क्षेत्रातून पाणी काढून देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या ठिकाणं पाणी आपण काढून दिलेलं आहे. आणि हा चर पूर्ण भरल्यानंतर समोरच्या बाजूला एक आउटलेट आहे की हा फुल भरला तर त्या लिंबाच्या झाडाच्या बाजूनं सुद्धा जे पाणी आहे ते खाली खाऱ्या ओढ्याला वाहून जातं. आणि पुढच्या बाजूला तिकडचं शेततळ आहे ते पण दाखवणार आहे. आणि या ठिकाणी जो चर काढलेला आहे इथूनही पाण्याचा निचरा चालू आहे, तर हे आपल्याला इथं बघायला मिळेल. आणि पुढच्या बाजूला अजून खोली थोडीशी इकडं वाढवावं लागते, तर ती खोली तेवढी वाढवून घेतली तर आपल्याला ह्या प्लॉटमधला कमीत कमी पाण्याचा निचरा जास्तीत जास्त होऊन जे बऱ्यापैकी ज्वारीचं क्षेत्र आहे तर ते चांगलं येऊ शकेल, यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत. आणि सगळीकडंच हे पूर्ण गवत वाढलेलं आहे. म्हणजे यावर्षी अगदी 12 ते 15 मेपासून पावसाला सुरुवात झाली होती आणि तेव्हापासून सतत काही दिवसाची सुट्टी घेऊन पाऊस परत परत काही दिवसांच्या अंतरानं पडतोय आणि त्यामुळंच हे आपल्याला या ठिकाणी पाणी साठलेलं बघायला मिळतंय. आणि आपण आता पुढच्या टप्प्याकडे निघतोय. तर पहिल्या टप्प्यात आपण आपल्या शेततळ्याकडून आणि शेतातून आलेलो आहोत आणि हा जो आहे तो दुसरा टप्पा आहे की या ठिकाणी या चरात पाणी साठलेलं आहे आणि हा चर समोरचं जे बाबळी झाड आहे त्या बांधाच्या खालून पण समोरच्या बाजूला दुसरं शेततळ आहे, तर त्या ठिकाणी हे फुल भरलेलं आहे आणि या चरातनं इथून हे पाणी जास्तीचं पाणी जे आहे ते परत असं वाहून, हे जे जास्तीचं पाणी आहे हे परत असं वाहून परत आपल्या शेततळ्याकडे चाललेलं दिसतंय. आणि हे शेततळ भरल्यानंतर पुढचा जो चौथा टप्पा आहे तर विहीर भरण्याचा, तर तो टप्पा आपल्याला थोडंसं फिरून येऊन दाखवावा लागणार आहे, कारण या ठिकाणी पूर्णपणे चिखल आहे आणि चिखलातून आपण जाऊ शकणार नाही, म्हणून आपल्याला परत दुसऱ्या बाजूनं इकडे यावं लागेल. आणि हा तिसरा टप्पा जो आहे शेततळ्याचा तो भरलेला आहे आणि हे भरून परत पुढच्या बाजूला विहिरीत जातं, तर तेही आपण पुढं जाऊन दाखवणार आहे. तर कालच्या 20 तारखेच्या 20 सप्टेंबरच्या पावसानं जे पाणी भरलेलं आहे तर ते मोठ्या प्रमाणात भरून निश्चितपणे हे पाणी खाऱ्यावड्याला गेलं असणार आहे. मंडळी, तर ते समोरच्या बाजूला एक मध्येच बांध दिसतोय, तर त्या बांधाच्या पलीकडच्या बाजूला जे आहे ते शेततळं आहे आणि जे उंच झाड दिसतंय मध्ये, तर त्याच्या अलीकडच्या बाजूला शेततळ्याचा काही भाग आहे. आणि या ठिकाणी जी PVC pipe दिसते, तर या ठिकाणी आपली 82 फूट खोलीची विहीर आहे की जिला स्वतःच्या अंगचं पाणी ज्याला म्हणतो आपण, तर ते कमी आहे. परंतु हे पाणी अडवलं आणि जिरवल्यामुळं या विहिरीची पाणी पातळी नेहमीच वर राहते आणि वरचा एक टप्पा भरल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात, दुसऱ्यातून तिसऱ्यात, तिसऱ्यातून चौथ्यात आणि चौथ्यातून या ठिकाणावरून सुद्धा हे आपल्या इकडच्या चिक्कूच्या बागेतनं हे पाणी जे आहे ते इथून पाझरून जाऊन खाऱ्यावाड्याला पुढं शेजारच्या शेतातून जातं. तर अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या टप्प्यात म्हणजे शेततळ्यात जमिनीवरती, त्याचबरोबर चरामध्ये, परत पुढच्या टप्प्यात शेततळ्यात आणि शेवटच्या टप्प्यात विहिरीत, आणि विहिरीतून साठलेलं जास्तीचं जे पाणी आहे ते इथून पुढं खाऱ्यावाड्याला जातं. आणि याशिवाय दुसरी एक आउटलेट जे आहे तर ती अगोदरच मी दाखवलेली आहे की हे फुल भरल्याशिवाय त्या पहिल्या आउटलेटमधून पाणी खाऱ्यावाड्याला जात नाही. आणि त्या ठिकाणी सुगरण हॉटेलच्या जवळच्या बाजूला खाऱ्यावाड्यावरती फार मोठा पूल बांधलेला आहे. तर त्या अगोदर जुना दगडी पूल होता, तर त्या दगडी पुलावरून अनेक वेळा पाणी वाहून गेलेलं आहे आणि त्यामुळं मंगळवेढा पंढरपूर रस्त्यावरची वाहतूकसुद्धा अनेक वेळा पाठीमागं बंद पडली होती. तर हे माझ्या काही अनुभवातून व आठवणीतून आपल्याला हे सांगतोय. तर असं हे पाणी अडवा आणि पाणी जिरवाचं काम मला जमेल तेवढं माझ्या पदर खर्चानं काही शेततळी जी दोन आहेत तर ती आपल्याला पाठीमागं सबसिडी त्याची मिळाली होती. तर अशी दोन शेततळी आणि मग बाकीचा जो खर्च आहे तर तो पदर खर्च किंवा ज्याला आपण स्वखर्चानं केलेलं हे काम आहे की ज्यामुळं आपलंच नाही तर आपल्याबरोबर आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांचं, शेजापाजाऱ्यांचंही कल्याण होतं. याला काहीजण चांगलं म्हणत असतील, काहीजण वाईट म्हणत असतील, काहीजण चांगलं केलं असं म्हणत असतील, तर काहीजण शिव्या देत असतील. तर ह्या सगळ्या गोष्टी सहन करायची आपली तयारी असली पाहिजे. तर यातूनच स्वार्थ आणि परमार्थ साधला जाऊ शकतो. तुमच्या समोर आहे आणि फारसा विचार न करता आपलं काम आपण करत राहायचं, हीच माझी भूमिका असते. या ठिकाणी हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय.